पण लग्न करू, खरंच लग्न करू.
हो.
सोडशील नाही ना मला?
नाही ना, करून घ्या.
हं? चल आपण काहीतरी आता न्यायालय इथे.
संमतीने राहू ना मग. <laughs> मग
हम्म. हे ठाणेदार
ते कोर्ट आहे ना.
बोल ना तू.
अं, मी काय म्हणते, एक काम होतं
हम्म. कोणाला सांगू राहील तू?
तुम्हाला.
एक काम होतं म्हणजे काय?
क- क- आ?
कोण आहे मी? कोण आहे मी?
स- साहेब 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 साहेब.
हा, एक काम होतं आणि तुला सांगायचं होतं म्हणजे?
अरे साहेब आहे तुम्ही.
हा, काय काम आहे बोल.
तुम्ही ते कोर्टाचे काम करता ना?
कोर्टाचे नाही, पोलीस स्टेशनचे काम करतो, बोल.
मला लई भीती वाटून राहिली बाई. तू बोल ना.
कसली भीती वाटू राहिली? काय कोणी माग लागलं का?
अं, नाही नाही नाही, तसं नाही.
कोणी छेड काढली? मग प्रॉब्लेम काय?
ते आम्हाला ना, आम्ही एक एकमेकावर प्रेम करतो.
कोण?
आम्ही दोघं.
तुम्हाला दोघं कोणी आवडतं का? पोरं
हां हा, आम्ही दोघं.
समलैंगिक?
हां, ते आम्हाला लग्न करायचं आहे.
हं, मला लग्न करायचंय.
समलैंगिक लग्न?
हां हां.
अच्छा, वेडिंग.
हां, ते घरचे थोडे आमचे.
म्हणजे तुला या हिच्यावर प्रेम झालं, हिच्यावर प्रेम.
हम्म.
दोघींना आम्हाला.
तू म्हणजे माणूस आहे का
नाही ना, मी पण लेडीजच आहे.
लेडीज आहे का?
हो. ते आम्हाला ना लग्न करायचं आहे.
लेडीज लेडीज मध्ये?
हां, ते माझ्या माझ्या अजून दूर होऊ शकत नाही आणि मी पण दूर होऊ शकत नाही. पण एक प्रॉब्लेम आहे की घरचे ना आमचे मानत नाही लग्नाला.
हम्म हम्म
मग आम्ही परमिशन घ्यायला गेलो.
यायला आता प्रेम कोणा झालं? तुला हिच्यावर झालं का हिला तुझ्यावर झालं?
आम्ही दोघांचे झालं.
तिथं नुसतं हसती.
ते तसेच आहे ना, ते जास्त प्रेम करते म्हणून.
ए भाई, विचार ना.
अरे मला मारून टाकणार ना तू इकडं लग्न करायच्या आधीच गड्यामध्ये.
काय म्हणते, विचार ना लवकर, परमिशन भेट.
कुठं चालू आहे रे तुझी शूटिंग? तिकडं इकडं दाखव, तुला दाखवतो शूटिंग तू काय केली.
इकडं फिरवतो. अहो इकडं फिरवलं कॅमेरा फक्त गोल गोल.
अरे तुझं इकडं कॅमेरा चालला होता असा, शूटिंग तिकडं करीत होता तो आता.
अहो यांच्या डोक्याच्या इथून आलं ना, त्याच्यामुळे थोडासा हल्ला कॅमेरा, म्हणून तो तिथे गेला.
हा, ते तू थोडा असं व्हा ना, ते तोंड नाही दिसत असेल तुझं.
ए, ऐक ना, विचार ना लवकर, मुद्द्यावर ये ना.
हां. अरे इकडे ये ना पुढे थोडं. ते काय खाऊन जाणार आहे का? मी काय सांगते सर, तुम्ही ते लिहून देता का साठी आम्हाला लग्नाचे?
हा. काय लिहून दे, काय लिहून द्यायचं तुला?
लग्नाचे साठी परमिशनची.
आम्हाला द्या ना परमिशन, काही सेटिंग करू, आम्हाला दोघाला एकत्र करू.
सेटिंग करून द्या म्हणजे तुला काय मी हेच काम वाटतो काय?
अरे अरे, नाही नाही, तसं नाही आहे.
सेटिंग करून द्या म्हणजे हा
अरे असं नको बोलत जाऊ ग बाई.
टाइमपास दिसतो काय?
मी काय म्हणते सर, हं, हं, काय म्हणते, थोडे पैसे देऊन देणार तुम्हाला कामाचे.
आमचे काम टाइमपास वाटतं तुम्हाला? बाय लेडीज लेडीज पोलीस बोलील आणि अशा दोन तीन तो जिट्या वाढायला लावील ना,
अरे मी काय म्हणते आता समजून घ्या ना सर.
हम्म.
पैसे आहे ना माझ्याकडे खूप.
पैसे नको आहे आम्हाला. समलैंगिकला कायद्याने स्वतः ऑर्डर दिलेली, अं, कोर्टाने स्वतः ऑर्डर दिलेली आहे, कायद्यात येते, करू शकते, काही प्रॉब्लेम नाही.
मग आम्ही करू शकते का? नाही घरचे काहीतरी धमाल करेल तर?
काय काय करणार नाही कोणी आहे, आम्ही पोलीस प्रोटेक्शन देऊ.
हां. हो का?
हम्म.
मग ते आम्ही क करून घेऊ का लग्न?
हा, काय अडचण नाही.
आणि काय झालं की तुम्ही पाहून घ्या बरं का.
हो, मी पाहून घेईन.
पण ते सबूत सबूत मागणार तर सरांना घेऊन जाऊ का?
बघ ना विचारून, मला लई भीती वाटते, कसं बघतोय तो.
मग काय झालं ते बघ बघायला दे ना मग काय त्याच्यात त्याच्यात काय पाय
नाही, मला लई भीती वाटते.
अरे देवा, काही नाही. हा. मी काय म्हणते सर, अं, काय झालं की तुम्ही पाहून घ्या बरं का. हं, जाऊ का आम्ही? चल का करून करू शकतो आपण लग्न.
कट कर.